दे ढील. पराग, उद्या तेवढे असाइनमेंट कंप्लीट करून टाक. I agree, agree, tomorrow is Sunday, but you know USचा client आहे, सांभाळून घेतला पाहिजे, सो प्लीज. एरवी विवेकला पुढे काही बोलायची गरज पडायची नाही. येस बॉस, परागचं उत्तर ठरलेलं असायचं. पराग विवेकच्या टीममधला सगळ्यात उत्साही पोरगा, यंग चॅप. विवेकसारखाच वर्कोहोलीक, हुशार आणि मेहनती, सतत नवीन शिकण्याची तयारी असणारा, कॅलेंडर आणि घड्याळ याची फारशी फिकीर नसणारा, रिफ्रेशिंग फ्रेशर. एखादं वर्षच झालं असेल त्याला जॉईन होऊन, पण विवेक बराचसा त्याच्यावर डिपेंड राहायला लागला होता. कुठल्याही कामाला पराग कधी नाही म्हणायचा नाही. विवेक ग्रुप लीडर एका मोठ्या IT कंपनीत. त्याच्या टीममध्ये 12-15 जण होते. सगळ्यांची मोड बांधून प्रोजेक्टची गाडी पुढे हाकायची. डोक्याचा मेतकूट भात व्हायचा. पावला पावलावर ठेच लागायची, पोरं गोंधळायची, पण परागमुळे जरा इझी. कलिगचे प्रॉब्लेम्स तो परस्पर हँडल करायचा. अगदीच अडला तर विवेकला लक्ष घालायला लागायचं. पुन्हा हा जगन्मित्र. टीममधली सगळी पोरं याची जानी दोस्त. त्याच्यासाठी कायपणची तयारी असणारी. त्यामुळे रात्रीचं प्रीतिभोजनही कंपनीतच करावं लागलं तरी फारशी बोंबाबोंब व्हायची नाही. पचून जायचं. डेडलाईन्स जीवापाड सांभाळल्या जायच्या. नवीन असली तरी पोरांना हा आयटीतला माहोल चांगला माहीत होता. हेच वय आहे. बॅचलर्स पार्टीचे मेंबर असेपर्यंत फक्त काम आणि काम. घड्याळ विसरून जायचं. बॉसच्या नजरेत राहिलं पाहिजे. बॉस देवो भव. एकदा पेरोलवर आलं की मग निवांत. तोवर IT कामगारांनी राब राब राबायला हवं. टीममधल्या पोरांना विवेक ओळखून होता. कोण कितपत कामाचा जाणता था. म्हणूनच परागकडनं त्याला होप्स होत्या. Dedicated and always ready to learn more. पुढच्या प्रोजेक्टवर उचलणार होता तो त्याला. आणि आज आत्ता परागचं हे असं उत्तर, बॉस कल पॉसिबल नहीं होगा, उद्या घरी जायचंय नगरला. विवेक वैतागला. खरं तर नाही म्हणण्याची परागची पहिलीच वेळ असेल. खरं तर चूक विवेकचीच होती. त्यानं परागला सरळ सरळ गृहीत धरलेलं. त्यात उद्या संक्रांत, सणाचा दिवस. विवेकने समजून घेतलं. ठीक है, टीम के कोई दुसरे बंदे को बोल के जाना. उद्या क्लायंटच्या क्वेरीज डिझॉल्व्ह व्हायलाच हव्यात. ओके, चल, see you on Monday. Boss, वो भी पॉसिबल नहीं होगा. I am very much sorry sir, all the boys are coming with me. सगळेजण नगरला येत आहेत माझ्या घरी. संक्रांतीचा फुल माहोल असतो आमच्याकडे. फुल टू पतंगबाजी चालते. All we are going to enjoy the Zee. So please excuse. I promise मंडेला आम्ही काम संपवल्याशिवाय घरी जाणार नाही. Please sir. Vivek helpless. ठीक है, ना इलाज को क्या इलाज. तो रॉबर्ट्या बोंबल बोंबल बोंबलणार तिकडून. काहीतरी सांगून वेळ मारून न्यावी लागणार. दुसऱ्या दिवशीची सकाळ, 5:30ची वेळ. पराग आणि त्याचे कलिग्स टेम्पो ट्रॅव्हलर नगरच्या दिशेने. एवढ्यात फोनची किनकिन. Yes boss. पराग, मला तुझ्या नगरचा ॲड्रेस सेंड कर प्लीज. ओके बॉस, लगेच सेंड करतो. वाटेत रांजणगावला बाप्पांचं दर्शन.
मग सदरवाडीला रायगड पॅलेसची झिंझिनी मिसळ. तोंडाला चव आलेली. 9:30पर्यंत पराग अँड गँग नगरला पोचली. छमारी भेंडी. नगरला आभाळ दिसतच नव्हतं. आभाळभर पतंगांच्या ठिपक्यांची रांगोळी. वेगवेगळ्या रंगाच्या पतंगी फुलपाखरांची आभाळात गर्दी. अख्खं नगर गच्चीवर जमा झालेलं. डेकवर गाणी चाललेली. आभाळ कान देऊन गाणी ऐकत होतं. गाण्याच्या ठेक्यावर नाचणारे बागडणारे पतंग. झोपडी, बॉम्बे टाईप, गोंडा, ड्रॅगन, विकतचा मांजा, सुतवलेला मांजा, वेगळीच टर्मिनॉलॉजी. ओय काप्पेच्या आरोळ्या, कातील माहोल. परागची गँग हवेत. कधी एकदा गच्चीवर जातोय आणि पतंग उडवतोय असं झालेलं. परागचा खिस्त गल्लीत मोठा वाडा. वाड्याला भल्ली मोठी गच्ची. गाडी पार्क करून गँग घरात शिरली. आत डोकावलं आणि पराग मांजाशिवाय उडाला. बॉस? विवेक त्याच्या लहान मुलाला घेऊन इथे आलेला. त्याची होंडा सिटी उडवत नॉनस्टॉप पोचला असणार. परागच्या बाबांशी गप्पा मारत बसलेला. पोह्यांचा घमघमाट. बॉसचा मुलगा परागच्या पुतण्याबरोबर गच्चीकडे पळाला. पराग, तुझा बॉस मस्त माणूस आहे. छान गप्पा झाल्या. त्याचा मुलगा मागे लागला म्हणून खास पतंग उडवायला आला इथे. त्या बिचाऱ्या पोरानं पतंग उडवलाच नाही कधी. परू, बॉस का खयाल रखना. परागच्या बाबांनी खबर दिली. गँग थोडीशी अवघडली खरी. रिलॅक्स बॉईज, बॉस तो हिंजवडी में ही रह गया. इथे फक्त विवेक आलाय. Your senior friend. Let's enjoy. ढेरपेट नाश्ता झाला. सगळी जणं गच्चीत पळाली. परागच्या भावाने सगळा होमवर्क करून ठेवलेला. 8-10 डझन पतंगी आणलेल्या, 10-12 चकऱ्या. परागची वहिनी, भाऊ, आई, बाबा सगळं घर गच्चीत. त्याचा पुतण्या, त्याचे 5-6 मित्र. सुतर पाडण्याचा कार्यक्रम झाला. मंगळसूत्र बांधल्यासारखं वाटलं. पतंगाला बांधून ठेवणारं. लगोलग 4-5 टीम्स झाल्या. वारं बेफाम तुसनामीसारखं. फुरफुरत पतंग आभाळभर चालून गेले. परागची चक्री धरायला विवेक. पराग अस्सल नगरी. पतंगबाजी कोळून प्यालेला. कधी ढील द्यायची, कधी पतंग आखडायचा. वरून गोत मारायची की खालून, कन्नी बांधायला हवी की नाही. परागचं नॉलेज अफाट. विवेक परागचा हा नवा अवतार बघत होता. सतत गोती चालू होत्या. काटाकाटी स्पर्धा होती पण निकोप. दुसऱ्याचा पतंग कापला तरी आनंद, आपला कटला तरीही आनंदच. विवेकही पतंग उडवायला शिकला. एक गोत त्यानंही घेतली आणि सामनेवाला पतंग कापलाही. लहान पोरासारखा नाचलाही. परागची सगळी गँग आभाळातच होती. पाय फक्त जमिनीवर. उन्मुक्त मन ढगात पोचलेली. पिसासारखी हलकी झालेली. विवेकचा मुलगा तर पक्का नगरी झालेला. पतंगात हरवलेला. कधी संध्याकाळ झाली कळलंच नाही. जेवणाचंही भान नव्हतं. भाई लोक, आम्ही जेवतच नाही संक्रांतीला. वेळच नसतो तेवढा. परागची वहिनी आणि आई खाली पळाल्या. खरंच जाम मज्जा आलेली. विवेक तर जाम खुश. कित्येक दिवसांनी असं एन्जॉय करत होता. परागच्या गँगनं तर ठरवून टाकलेलं, मरते दम तक संक्रांतीला नगरलाच यायचं.
सारी दुनिया एक तरफ और नगरी संक्रांत एक तरफ. तेवढ्यात परागची वहिनी आणि आई वर आल्या. चाट पार्टीची तयारी झालेली. मस्त भेळ आणि पाणीपुरी. दिवसभराची हरवलेली भूक एकदम सापडलेली. पोटं पाणीपुरीसारखी टम्म फुगली आनंदानं, समाधानानं. सगळीजणं खाली आली. तिळगुळानं तोंड गोड झाली. जेवायला वेळ नव्हता. चलो भाई लोग, काम पे लगते है. पटापट लॅपटॉप्स उघडले गेले. नेट चालू झालं. अर्ध्या पाऊण तासात असाइनमेंट्स कंप्लीट. क्वेरीजचा पतंग कापलेला. विवेक खुश. पटकन रॉबर्टशी बोलला. रॉबर्टही खुश. विवेकनं त्याला इंडियन्स फेस्टिवल संक्रांतीविषयी सांगितलं. पतंगबाजीचे फोटो पाठवले. तो तिकडे उडालाच. जाम एक्सायटेड. रॉबर्टोमा खुश हुआ. कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड करतोय म्हणे. वेल डन बॉईज, लेकिन एक शर्त है. पराग, पुढच्या संक्रांतीला त्याला इंडियात यायचंय तुझ्या घरी पतंग उडवायला. चलेगा ना? विवेक उवाच. चालतंय की, पराग लगेच म्हणाला. सगळी मंडळी जेवायला बसली. भरलेली मनं जमिनीवर यायला तयारच नव्हती. त्यांना अजून उडायचं होतं. दे ढील. हॅप्पीवाली संक्रांत. तुम्हाला हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच कथा वाचनांचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.